सहा डिसेंबरपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघाच्या वतीने राजेंद्र उर्फ बाबा जुवार व गजानन चुनकीकर कडून भारतीय संसद कायदा एकोणीसशे शहात्तर नुसार अमरावती विभागातील कोळी महादेव जमातीच्या नागरिकांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू असून पंधरा डिसेंबर रोजी इरविन चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी व जात पडताळणी समिती हे भारतीय संसद कायदा एकोणीसशे शहात्तरचे उल्लंघन करीत असून अमरावती विभागातील कोळी महादेव जमातीच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सुविधापासून वंचित ठेवत आहेत. त्याचप्रमाणे समाजातील नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजकीय लाभापासून वंचित ठेवत आहेत. त्यामुळे उपविभागीय अधिकारी व जात पडताळणी समितीच्या जाचाला कंटाळून सहा डिसेंबरपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमातीचे अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले आहे. आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघ यांच्या नेतृत्वात हजारो समाज बांधवांनी शुक्रवारी विभागीय आयुक्त कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी डोक्यावर पांढऱ्या शुभ्र टोप्या व टी शर्ट घातल्या आहेत. या टी शर्टवर आदिवासी कोळी महादेव असे लिहिले होते. शेकडो समाज बांधवांनी भगवे झेंडे हातात घेऊन शासन प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.
थांबणार जाऊ आपण.